रायपूरमध्ये एका स्फोटक प्रकरणामुळे खळबळ माजली आहे. कायद्याचे रक्षण करणारे अधिकारी आता आरोपींच्या चौकटीत आहे. डीएसपी कल्पना वर्मा यांच्यावरती बिझनेसमॅन दीपक टंडल यांनी केलेल्या धडाकेबाज आरोपांमुळे पूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. टंडलने सांगितलं की आमची 2021 मध्ये डीएसपी वर्मा सोबत माझी ओळख झाली, नंतर आम्ही रिलेशनशिप मध्ये आलो आणि नंतर हळूहळू भावनिक हेराफेरी झाली आणि पैशांची मागणी आणि फसवणूक माझ्यासोबत झाली. त्यांचं म्हणणं असं आहे आणि त्यांनी आरोप असे केलेत की मी डीएसपी वर्माला 2 कोटी रुपये दिले आहेत. ते म्हणजेच 12 लाखांची डायमंड रिंग, 5 लाखाचे ब्रँडेड कपडे आणि 1 लाखाचं ब्रेसलेट. पण प्रकरण इथेच संपलं नाही. टंडल यांनी सांगितलं की डीएसपी वर्माने माझी टोयोटा इनोव्हा क्रिस्टा ही कार सुद्धा ताब्यात घेतली. रायपूरच्या व्हीआयपी रोड जवळ एक हॉटेल होतं, ते सुद्धा हस्तांतरित करण्याचा दबाव टाकण्यात आला. या सगळ्या आरोपामुळे एकच प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे जर कायद्याचं रक्षण करण्याचं वर्तन असं असेल तर मग विश्वास नागरिकांनी कुणावर ठेवावा?